हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. परत एकदा एका छानशा रेसिपीसोबत तुमचं माझ्या सर्व मैत्रिणींचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. ताईंनो, ते बघू शकता आज ब्लॉग वगैरे व्हिडिओ वगैरे काही नाही, तर आज रेसिपी म्हणजेच दही कसं बनवायचं, घरच्या घरी दही एकदम साध्या सोप्या पद्धतीने दही कसं बनवायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. एकदम घट्ट मलाईदार असं क्रीमी टेक्स्चरचं, बघतात असं वाटेल की दही नाही आईस्क्रीम आहे किंवा मलाई आहे, असं दही मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर हे बघू शकता, वाह किती मस्त वाटत आहे. असं वाटत आहे की क्रीम आहे किंवा आईस्क्रीम आहे. क्रीम म्हणजे जी मलाई येते बघा, दुधाची मलाई तशी वाटत आहे किंवा आईस्क्रीम वाटत आहे व्हॅनिला फ्लेवरची. तर मस्त असं मलाईदार दही झालं होतं. फक्त एवढंच काळजी एवढीच घ्यायची आहे की आपल्याला परफेक्ट टायमामध्ये दही बनवायचं आहे. म्हणजे ज्यावेळेस दही आपण ठेवू रात्री किंवा सकाळी कधी पण, त्याच वेळेस दुसऱ्या दिवशी आपल्याला दही झालेलं असते परफेक्ट आणि मग फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. तर आणि दुसरी काळजी म्हणजे आपल्याला दह्यासाठी जे दही आपण वापरू तर ते दही ना चांगलं फ्रेश आणि गोड, म्हणजे चांगलं फ्रेश आणि चांगलं टेस्टी असायला पाहिजे. आंबट कडवट दही असतात बघा, एकदम पांचट. जसं आपण दही घालू ना दही बनवता वेळेस, तसंच आपलं दही बनन. एवढंच की थोडासा म्हणजे परफेक्ट बनन, पण थोडासा तो ज अगोदरच्या दह्याचा असतो ना फ्लेवर, तो या दह्यामध्ये येतोच येतो बघा, किती वेळेस ट्राय करा. तर हे बघा मस्त असं दही बनवण्यासाठी ना मी दुधाची मलाई ही काढून घेतलेली आहे एक साईडला. हे दही आहे, तर हे मी पहिलं दही आणलं आहे बघा. तर हे दुकानातून दही आणलेलं आहे आणि मी टेस्ट करायची विसरले, चूक झाली एवढीच की टेस्ट करायची विसरले, पण दही भरपूर असं आंबट होतं, फ्लेवर थोडासा हे होता त्याचा. तर मी नंतर बघितलं, ज्यावेळेस मी लस्सी बनवली त्यावेळेस भरपूर अशी साखर टाकूनही दही म्हणजे लस्सी काय गोड होईना, म्हणून मग तेव्हा मला समजलं. तर तुम्ही चूक करू नका. तर हे बघा दूध घेतलेलं आहे, दूध गरम वगैरे काही करायची गरज नाही जास्त, नॉर्मल टेम्परेचरचं दूध आहे, गरम वगैरे काही नाही केलं. तर टोपामध्ये मी ना दूध घातलं आहे पहिलं. तुम्ही अगोदर दही घालू शकता, दही मलाई नंतर दूध घातलं तरी चालेल. तर मी इथं पहिलं दूध घालून घेतले आणि दही घातलं, 2 चम्मच दही घातलं आणि फेटून वगैरे काही घालायची गरज नाही. आणि हे बघा मलाई घातली. तर तुम्ही मलाई आणि दही एकत्र मिक्स करून फेटून घालू शकता किंवा दही फेटून मग घालू शकता किंवा मलाई फेटून नंतर घालू शकता, कसंही जसं तुम्हाला जमन तसं. तर मी इथं जसं जमन तसं गडबडीमध्ये दही बनवलेलं आहे, पण एवढं मस्त आणि छान असं मलाईदार आणि क्रीमी टेक्स्चरचं दही झालं होतं. मलाईदार होण्याचं कारण हेच की त्याच्यामध्ये मी दुधाची मलाई टाकली होती, त्याच्यामुळं ते छान अजून त्याला मस्त असा फ्लेवर आणि मलाईचं मग दही झालं होतं.
ते सर्व मिक्स करून झाकण लावलं आहे. आता रात्रीचे 10 वाजले होते, तर मी 10 वाजता किचनच्या वरती ठेवलं, जिथं वाफ म्हणजे लागते तिथं. आणि इथं बघा, दुसऱ्या दिवशी मी आता हे सकाळ 10 वाजलेले आहे सकाळचे. तर बघा मस्त असं दही झालेलं आहे. तर हे बघा सेटही मस्त झालं, पाणी वगैरे काही असं वरती नाही. आता मी 1 तासासाठी थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवलं होतं. ते बघा फ्रीजमधून दही काढले, मस्त असं दही सेट झालेलं आहे खाण्यासाठी. हे दही जेव्हा घेताना तुम्ही घरी बनवलेलं आहे तर तुम्हाला साखर वगैरे टाकून काही खायची गरज लागणार नाही. फक्त जे सांगितलं ते बरोबर, ते स्टेप ज्या सांगितलं त्या फॉलो करा. म्हणजेच दही चांगलं फ्लेवरचं असलं पाहिजे, म्हणजेच फ्रेश आणि गोड दही असलं पाहिजे खाण्यासाठी. नाही तर मग कडू आंबट दही असलं का आपल्या दह्यामध्ये पण तोच फ्लेवर उतरतो, लास्टला खाता वेळेस तो जाणवतो. आणि माझ्याकडनं तसं झाले म्हणून ते तुम्हाला सांगते मी. तर अगोदरच दही टेस्ट करून बघा. मी टेस्ट करून नाही बघितलं, जी चूक चूक झाली ते तुम्हाला मी सांगत आहे, तुम्ही अशी चूक करू नका. ते बघू शकता मस्त असं दही मी प्लेटमध्येही काढून दाखवलं आहे तुम्हाला, वाटीतही काढून दाखवलेलं आहे. किती छान दही झाले बघा. आणि दूध वगैरे पण असं म्हणतात की दूध गरम करायला लागतं, पण दूध गरम करायची गरज नाही. फ्रीजमधून काढलं मी, थोडं बाहेर ठेवलं आणि तेच दूध घातलं, गरम वगैरे काही नाही केलं. मस्त असं बघा दही झालं होतं. आणि दुसऱ्या दिवशी परत याच दह्यापासून मी परत दही बनवलं, रात्री बनवलं परत रात्रीच, तर तेही तुम्हाला पुढं दाखवलेलं आहे बघा. मस्त असं दही झालं होतं. हे दही तुम्ही खाऊ शकता, लस्सी बनवू शकता किंवा ताकासाठी किंवा कोणताही पदार्थ तुम्ही बनवू शकता. फ्रेश मस्त असं दही झालेलं आहे, ते बघू शकता. एवढं छान झालं होतं. आणि मलाई टाकल्यामुळं ना त्याला असं मस्त असं ना एकदम हे होतं ना, एकदम सॉफ्ट आणि एकदम मस्त खायला खूप छान लागतं. एकदा टाकून बघा तुम्ही. दुधाची मलाई किती असू द्या, असं काही नाही एवढीच पाहिजे तेवढीच पाहिजे. ते बघू शकता. आता मी तुम्हाला इथं दुसऱ्या दिवसाचं बघा हे, म्हणजे दुसऱ्यांदा परत त्याच दह्यापासून मी दही बनवलं. तर हे बघा हे थोडं कमी बनवलं, मस्त असं झालं होतं. ते पण आता फ्रीजमध्ये ठेवलं होतं मी. आणि 2 प्रकारचे दही बनवले. तर प्लॅस्टिकच्या डब्यात थोडा उशीर लागतो आपल्याला दही बनायला बघा. हे पण त्यावेळेसच ठेवलं होतं. इथं प्लॅस्टिकचा डबा आहे पुढं. तर हे ते दही पहिले तुम्हाला काढून दाखवते बघा. मस्त असं दही झालेलं आहे. तर ह्याच्यामध्येही जो पहिल्या दह्याचा जो पहिलं दही मी वापरलं होतं दही बनवण्यासाठी, त्याच दह्याचा ह्या दह्यामध्ये फ्लेवर आलेला आहे, थोडा कमी पण आलेला आहे. म्हणून सांगते दही बनवता वेळेस जेव्हा आपण दही घेऊ ते दही चांगलं फ्रेश आणि टेस्ट थोडी चांगली असायला पाहिजे, म्हणजेच गोड टेस्ट असायला पाहिजे. आंबट कडू किंवा जास्त दिवसाचं दही असं घेऊ नका. ते बघू शकता हे दुसऱ्या दिवसाचं दही आहे, हे खूप छान झाले आणि गोड दही बनवलं आहे. तर गोड दही कसं, तर ते तुम्हाला माहिती करायचं असेल तर सांगते ह्याच व्हिडिओमध्ये. तर ह्याच्यामध्ये मी गूळ मेल्ट करून ह्याच्यामध्ये थंड करून दुधात टाकून मग दही बनवायला ठेवलं आणि नंतर मग फ्रीजमध्ये ठेवलं. म्हणजेच मिष्टी दही काय बोलतो ना आपण, बंगाली.